नमस्कार, मी स्मिता. आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमा याविषयी थोडीशी माहिती. योगिक संस्कृतीमध्ये शिव शिवाकडे देवता म्हणून नव्हे तर यो आदि आदियोगी म्हणून पाहिले जाते. पंधरा हजार वर्षांहून अधिक काळापूर्वी एक योगी हिमालयातल्या उंच प्रवे प्रदेशांमध्ये अवतरला. त्यांचे उगमस्थान किंवा त्यांचा पूर्व इतिहास याविषयी कुणालाच कल्पना नव्हती. शिवाय त्यांनी स्वतःची ओळखही करून न दिल्याने त्यांचे नावही अज्ञात राहिले. परिणामी त्याचा उद त्यांचा उल उल्लेख आदियोगी किंवा प्रथम योगी असा केला जातो. गुरुपौर्णिमा म्हणजेच प्रथम योगीने स्वतःचे रूपांतर आदिगुरू, पहिल्या गुरुमध्ये केले ती पौर्णिमा. त्यांचं आगमन झालं. तो आसनस्थ झाला. तो शून्यावस्थेत होता. त्याच्या नेत्रातून वाहणारे परमानंदाचे अश्रू हीच जीवनाची एकमात्र निजखूण होती. या व्यतिरिक्त काहीच जाणवत नव्हतं. अगदी त्यांचं श्वसन सुरू आहे की नाही हे सुद्धा समजत नव्हतं. तो काही गूढ अनुभूती घेत असल्याचं तिथल्या लोकांना जाणवलं, ज्याची ते कल्पनाही करू शकत नव्हते. सारंच अगम्य होतं. ते लोक आले, काही वेळ त्यांनी वाट पाहिली आणि अखेरीस ते निघून गेले. कारण गूढ अभू अनुभूतीत हरवलेल्या त्या योग्याला भोवतालचं भान उरलं नव्हतं. पण केवळ सात माणसे तिथे थांबून राहिली. या आदियोगीकडून ज्ञान ग्रहण करण्यासाठी ती सात माणसे आग्रही होती, पण आदियोगींनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. त्या सात जणांनी प्रार्थना केली, जे गुण गुह्य ज्ञान आपल्याला प्राप्त झाले आहे ते आम्हालाही प्राप्त करण्याची इच्छा आहे. त्यांनी त्यांची विनवणी धुडकावून लावत आदियोगी गरजले, मूढमतींनो, तुम्ही आज या अवस्थेत आहात त्यावरून हे स्पष्ट होतं की लाखो वर्षांमध्येही तुम्हाला ज्ञानप्राप्ती अशक्य आहे. हे प्राप्त करण्यासाठी तुम्हाला कठोर तपस्या करण्याची आवश्यकता आहे. हां, ही काही पोरखेळ किंवा मनोरंजन नव्हे. दक्षिणायनाची पहिली पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा, अर्थात प्रथम गुरु जन्मला तो दिवस. पण त्या सात जणांचा अट्टहास इतका तीव्र होता की आदियोगींनी त्यांना काही पूर्वतयारीचे टप्पे सांगितले. दिवसामागून दिवस गेले, महिन्यामागून महिने सरले, वर्षामागून वर्षे गेली, तरीही या सात जणांची तपस्या सुरूच होती. आदियोगींनी मात्र त्यांच्याकडे पाहिलेसुद्धा नाही. असं म्हणतात की सात जणांची साधना जवळपास चौर चौऱ्याऐंशी वर्षे अखंड सुरू होती. चौऱ्याऐंशी वर्षांनंतर एका पौर्णिमेच्या दिवशी सूर्य जेव्हा उत्तरेकडून दक्षिणेकडे भ्रमण करत होता, त्या दक्षिणायनाच्या आरंभी.
आदियोगींची कृपादृष्टी त्या सात साधकांवर पडली. आता ते आत्मज्ञानप्राप्तीसाठी पात्र झाले होते. या पात्रतेच्या तेजाने ते तळपत होते. आता ते खरंच पात्र बनले होते. आदियोगी आता त्यांच्याकडे दुर्लक्ष करू शकत नव्हते. आदियोगीने त्या सातही जणांना जवळून न्याहाळले आणि जेव्हा आकाशात पूर्ण चंद्र दिसला त्यावेळी त्याने गुरूंच्या भूमिकेत जायचे ठरवले. ती पूर्ण चंद्राची पौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. पहिल्या योग्याचे रूपांतर आदिगुरूत होण्याची पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. तो आदिगुरू दक्षिण दिशेला वळला आणि त्याने आपल्या सप्त शिष्यांना योगशास्त्राचे ज्ञान दिले. म्हणूनच तो दक्षिणामूर्ती म्हणून प्रसिद्ध आहे. हीच ती दक्षिणायनातील पहिली पौर्णिमा. हीच ती गुरुपौर्णिमा, ज्या पौर्णिमेला आदिगुरूंचा म्हणजेच ब्रह्मांडातल्या प्रथम गुरूचा जन्म झाला.